धनंजय गावडे आले तर धनंजय गावडे एक मोठा चेहरा म्हणून तुमच्याकडे आले आणि जर त्यांनी दावा केला, कारण त्यांनी ते जसे तुरुंगातून आले त्यांनी डिसाईड केलं ना, शेवटी तर ते निवडून तर शिवसेनेमधून आलेले ना.
वरिष्ठ ऐकून घ्या माझं, वरिष्ठ आदेश देतील ना ते, उद्धव साहेब जे आदेश देणार त्या आदेशात आम्ही पालन.
तरी Hitendra Thakur आणि जनार्दन पाटील या दोघांची मैत्री झाली,
नाही, माझं बघा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पूर्वी पण सांगितलं, आधी सांगितलं, मी कधी हितेंद्र ठाकूरचं माझं कधीच बोलणं नाही, कधीच बोल
पण तुम्ही आता हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पण नाही बोलत आहेत ना.
नाही, नाही, वेळ नाही ना,
पूर्वी तुम्ही बोलायचे पिवली कीड हा शब्द वापरायचा, आता तुमच्या तोंडातून त्यांचं नावच येत नाही.
ऐकून घ्या ना माझं. नाही ना, मी काय सांगतो तुम्हाला, आता सध्या तसा काही विषय पण नाही.
पण ते पण आता प्रयत्न करतात ना महाविकास आघाडीमधून लढायचा, त्यांचा पण प्रयत्न सुरू आहे.
जर ते
कारण गणित असं सांगतंय की उद्धव ठाकरे गटामुळे पहिल्यांदा बहुजन विकास आघाडीला फटका बसतो, कारण ती मुस्लिम मतं आणि जी ख्रिश्चन मतं आहेत ती उबाठाकडे वळलेली आहेत.
नाही,
मग जर ते महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न करत असतील तर तुमची भूमिका काय असणार?
जर ते उद्धव साहेब जे आदेश देणार त्या आदेशात आम्ही पालन करणार ना, ते वरिष्ठ ठरवणार आहे,
पण शिवसैनिक कुठेतरी नाराज होतील ना इथे.
तो विषय उद्धव साहेब समजून घेतील.
Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. पदवीधर मतदारसंघाचा निकाल आला आणि या निकालामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी दोन जागा ज्या आहेत त्या जिंकलेल्या आहेत. पुन्हा एकदा शिवसेनेचं वर्चस्व आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळालं. लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं. दुर्दैवाने पालघरची जागा उबाठा गटाला जिंकता आली नाही. सध्या आपल्यासोबत चर्चेला उपस्थित आहेत शिवसेनेचे पालघर लोकसभा संघटक जनार्दन पाटील उर्फ Janya Mama. जाणून घेऊया विधानसभा निवडणुकीमध्ये पालघरमध्ये उबाठाची काय रणनीती असणार, कशा प्रकारे कशा पद्धतीने या जागा उबाठा शिवसेना उभी करणार. मामा, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत. पदवीधर मतदारसंघाचा निकाल आला आणि उद्धव ठाकरेंच्या दोन जागा ज्या आहेत त्या मुंबईच्या त्या पुन्हा त्यांना मिळाल्या. लोकसभेनंतर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गट विजय होताना दिसतोय. आता तुम्हाला कसं वाटतंय आणि काय रणनीती आखणार आहेत तुम्ही विधानसभा निवडणुकीत?
नाही, विधानसभेला आपल्या पालघर जिल्ह्यात आमचे जे काही 3 उमेदवार आहेत, म्हणजे बोईसर मतदारसंघ, नालासोपारा आणि वसई, ते आमचे उमेदवार फायनल आहेत आणि चांगल्या मताने आम्ही निवडून येऊ.
खास करून चर्चा आहे मामा ती नालासोपारा मतदारसंघात. नालासोपारा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असणार आहे, तुमची पसंती कोणाला आहे?
आमची पसंती पंकज देशमुख हा फायनल सांगितलेला आहे ना, आणि त्यांनी मेहनत केलेली आहे लोकसभेमध्ये, त्यांनी स्वतः भरपूर मेहनत घेतलेली आहे, काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा अधिकार आहे आणि पंकज देशमुख हा नालासोपाराचा फायनल उमेदवार आमचा आहे असं मला वाटतं.
मामा, एक जुने नेते म्हणून तुमची ओळख आहे. सध्या एका नावाची चर्चा होते, तो नाव म्हणजे स्वतः धनंजय गावडे. 2014च्या निवडणुकीत धनंजय गावडे एक नगरसेवक म्हणून लोकांसमोर आले आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे विरोधक म्हणून प्रमुख चेहरा त्यांचा डोळ्यासमोर लोकांच्या आहे. असं असताना ते उद्धव ठाकरे गटामध्ये येणार अशी चर्चा आहे. ते जर उद्धव ठाकरे गटात आले तर काय समीकरण असणार?
नाही, स्वागत आहे ना, उद्धव साहेबांच्या गटामध्ये आल्यानंतर जर पक्ष मोठा होते तर स्वागतच आहे त्यांचं.
त्यात काय
मग धनंजय गावडे जर आले आणि त्यांनी जर 132 मध्ये त्यांनी दावा केला तर मग पंकज देशमुखांचा काय?
असं होत नाही ना. धनंजय गावडे जर शिवसेनेत येत असतील तर त्यांचं स्वागत आहे, परंतु लोकसभेमध्ये ते ऍक्टिव्ह नव्हते, ते नव्हते. आणखीन आमच्या पदावर काही लोक आहेत ते ऍक्टिव्ह नव्हते, त्यांच्यावरती ऍक्शन घ्यायला सांगितलेले आहे. धनंजय तर पदावर नव्हताच, तो प्रश्न येत नाही. पण बाकीचे जे लोक आहेत जे लिगली पदावर आहेत त्या लोकसभेमध्ये ते कुठे प्रचारामध्ये दिसलेच नाही, तर मग ते अशा लोकांना पदावरती ठेवून फायदा काय त्याचा?
पण आपण जर बघितलं तर मामा, दर निवडणुकीला हा प्रश्न काही नवीन नाही. आज 35 वर्षाचा प्रवास जर पाहिला तर 35 वर्षामध्ये बहुजन विकास आघाडी सत्ता अशीच राखली नाही. त्याला कुठे ना कुठेतरी शिवसेनेचे काही लोक, भारतीय जनता पार्टीचे काही लोक, काँग्रेसचे काही लोक हे आतून हितेंद्र ठाकूरांना मदत करतात.
त्याच्यामुळे त्यांची सत्ता आहे ना 35 वर्षापासून. जर इकडचे स्थानिक, जो मी शिवसेनेबद्दल बोलू शकतो, शिवसेनेचे जर लोक व्यवस्थित मेहनत करत असती तर ही परिस्थिती आज शिवसेनेची नसतीच. परंतु आता आमच्या पंकज देशमुख जिल्हा प्रमुख झाल्यापासून शिवसेनेचं चांगलं काम चालू आहे आणि पंकज देशमुख हा माझा पसंतीचा उमेदवार असं मला वाटते. त्यामुळे उद्धव साहेबांबरोबर आम्ही बोलणार. नालासोपाऱ्यातला उमेदवार आमचा फायनल आहे असं मला वाटते. आणि आम्ही जर उद्धव साहेबांना सांगितलं तर साहेब नाही सांगणार नाही, गॅरंटी आहे मला. कारण आम्ही लोकसभेमध्ये जरी आमची हार झाली असेल तरी आम्ही 4 लाख मतं पार केलेत. एवढा मोठा मतदान खेचणं आणि यावेळी आमची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, शिवसेना संपली, शिवसेना संपली अशी पालघर जिल्ह्यात भरपूर लोक सांगत होती, तरी सुद्धा आम्ही 2 नंबरला आहे, बहुजन 3 नंबरला गेली. तर हा आमचा विजय आहेच ना. त्याच्यामुळे उद्धव साहेबांना आम्हाला कसं समजावं की समजवणार
पण जो कोकणाचा जो बालेकिल्ला होता तो तर आता उद्धव ठाकरे गटाच्या हातून निघालेला आहे. कालचा जर आपण निकाल पाहिला तर निरंजन डावखरे यांचा मोठा विजय झाला. कुठे चुका कुठे होतात? कारण जर पालघरमध्ये तुमच्यासारखे नेते असताना, एक आक्रमक नेते असताना हवा तसा रिझल्ट का नाही मिळत?
नाही ना. बघा, आमची परिस्थिती तुम्हाला मी सांगतो ना की शिंदे गेल्यानंतर आमची शिवसेनेत गटबाजी तर झालीच, त्याच्यानंतर मनसे आमच्या विरोधात आहे, बहुजन विकास आघाडी सुद्धा आमच्या विरोधात आहे आणि अनेक पक्ष आमच्या विरोधात असल्या कारणाने एक शिवसेना वन साइड इतकं वोटिंग खेचणं ही पण मोठी गोष्ट आहे ना. लोक वैतागतात पण त्या गोष्टीला. आणि 35 वर्ष त्यांनी राज्य केलेलं आहे ना. आता तुम्हाला लोकसभेमध्ये दिसून आलं ना, लोकसभेमध्ये जर 3 नंबरला गेले
नाही, पण हा या लोकसभेचाच नाही ना विषय. 2014ला सुद्धा हीच परिस्थिती होती, 2018ला पण हीच परिस्थिती होती, 2019ला पण हीच परिस्थिती होती.
2014 मध्ये 2000
पण ते विधानसभेला कव्हर करतात ना.
ऐकून घ्या माझं, 2019ला युती होती ना, भाजप शिवसेना युती होती. आता आम्ही वेगवेगळे लढले, म्हणजे वन साइड लढणं आणि एवढं वोटिंग घेणं ही छोटी गोष्ट नाही आहे.
आहे की मुस्लिम मतं जे आहेत ती उद्धव ठाकरे गटाकडे आलेली आहेत, परंतु हिंदू मतं उद्धव ठाकरे गटापासून लांब नाही जातात.
बघा, हिंदू मतांचं तुम्ही सांगत असाल तर एक हवा होती, जी राम मंदिराची हवा होती, आज तुम्ही बघितलं असेल, आज टीव्ही वरती बघा किंवा तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून बघा, जे काय राम मंदिरची परिस्थिती जी हवा होती, आज लोक तिकडे दर्शनाला जातात, ते सांगतात की राम मंदिरमध्ये 30% काम झालेलं नाही. आज त्या परिसरामध्ये 844 करोडचा जो खर्च करून जी काय हवा तयार केलेली होती, आज तिकडे रस्त्याची परिस्थिती काय, लोक जातात तिथे पाणी भरलेलं आहे. लोक सांगत होते भूकंप झाला तर राम मंदिरची दिवाल ढसलणार नाही, आता ती पहिल्याच पावसात त्या अयोध्या स्टेशनची दिवाल ढसलली. ही परिस्थिती पुन्हा लोकांमध्ये आले.
संजय राऊत तर वारंवार बोलायचे की एकनाथ शिंदे संपलेत, एकनाथ शिंदे संपलेत, परंतु त्यांनी 7 जागा निवडून आणल्या ना.
भाजप भूमिका होता ना त्यांच्या,
म्हणजे भाजपाने एवढ्या जागा घेऊन भाजप,
भाजपचं वोटिंगच सर्व एकनाथ शिंदेला झालेलं आहे ना, एकनाथ शिंदेची स्वतःची ताकद होती नाही. त्यावेळी युती असताना युती होती ना, भाजप आणि शिवसेनेची युती होती म्हणून 17 सीट होत्या ना आमच्या.
पण जिथे आनंद दिघे साहेबांचा जो बालेकिल्ला होता त्या ठिकाणी नरेश म्हस्के निवडून आले, मोठ्या विजयाने निवडून आले.
हा, तर मग काय देत आहे तिकडे? त्या पट्ट्यात तुम्ही बघा मारवाडी गुजराती वोटिंग भाईंदरमध्ये किती आहे. हा जो पट्टा आहे मारवाडी गुजराती वोटिंग, हा वन साइड भाजपकडे आहे आणि तो वोटिंग एकनाथ शिंदेला झालेला आहे.
धनंजय गावडे आले तर धनंजय गावडे एक मोठा चेहरा म्हणून तुमच्याकडे आले आणि जर त्यांनी दावा केला, कारण त्यांनी ते जसे तुरुंगातून आले त्यांनी डिसाईड केला ना, शेवटी तर ते निवडून तर शिवसेनेमधून आलेले ना.
वरिष्ठ ऐकून घ्या माझं, वरिष्ठ आदेश देतील ना ते. उद्धव साहेब जे आदेश देणार त्या आदेशाचं आम्ही पालन करणार, उद्धव साहेब ठरवणार ते आम्ही काम करणार. बाकी आमच्यासाठी धनंजय आता नौका आता जरी आला ते नवीन आहेत, ते लोकसभेला नव्हतेच, त्यामुळे आमचं पहिलाच ठरलेलं आहे. जेव्हा पंकज देशमुखने जी काय लोकसभेमध्ये मेहनत केलेली आहे, लोकसभेच्या इलेक्शनला जो काय त्यांनी खर्च केलेला आहे, आम्हाला काय पार्टी फंड होता, जे काय आम्ही लोकांनी आमचे स्वतःचे पैसे खर्च करूनच पक्षाला मोठं केलेलं आहे. तर कोणाची अपेक्षा असेल, माझी तर अपेक्षा कुठल्याही इलेक्शन लढवायची नाही, पहिलाही सांगितलं आधीच.
नाही पण मामा तुम्ही एक Hitendra ठाकूरचे विरोधक म्हणून ओळखले जात होते, पण आता अशी चर्चा आहे की कुठेतरी Hitendra Thakur आणि जनार्दन पाटील या दोघांची मैत्री झाली.
नाही ना, माझं बघा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पूर्वी पण सांगितलं, आधी सांगितलं, मी कधी Hitendra ठाकूरचं ना माझं कधीच बोलणार नाही, कधीच बोलणार
पण तुम्ही आता हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात पण नाही बोलत आहेत ना.
नाही.
पूर्वी तुम्ही बोलायचे पिवली कीड हा शब्द वापरायचा, आता तुमच्या तोंडातून त्यांचं नावच येत नाही.
नाही ना, ऐकून घ्या ना माझं. नाही ना, मी काय सांगतो तुम्हाला, आता सध्या तसा काही विषय पण नाही ना, राजकारणाचा विषय कुठे आहे, कुठेही काही बोलून नाही चालणार ना. मुद्दे असतील तेव्हा बोलू, विषय जर ते आमच्या विरोधात आले तर तेव्हा पण विरोधात बोलू ना. मग आता तसा काही विषयच नाही. सतत तुम्ही राजकारण राजकारण करून विकास कामं पण महत्वाची आहेत, विकास पण महत्वाचा आहे. तुम्ही आज माझ्या गावात जाऊन बघा, मी कुठे महानगरपालिकेकडे भीक मागत नाही, माझ्या मी स्वतःच्या पैशाने रस्ता करतो. आज पण तुम्ही जाऊन बघा, गेल्या वर्षी मी 2 रोड बनवले स्वतःच्या खर्चाने, कॉन्क्रीट करणं, ह्या वर्षी 2 रोड बनवून घेतले. बाकी आता तुम्ही आता बघितलं माझ्याकडे एवढी लोक आलेली, त्यांचा रस्त्याचा प्रश्न आहे, ही पण कामं महत्वाची आहेत ना.
नाही पण ते पण आता प्रयत्न करतात ना महाविकास आघाडीमधून लढायचा, त्यांचा पण प्रयत्न सुरू आहे.
जर ते
कारण गणित असं सांगतंय की उद्धव ठाकरे गटामुळे पहिल्यांदा बहुजन विकास आघाडीला फटका बसतो, कारण ती मुस्लिम मतं आणि जी ख्रिश्चन मतं आहे ती उबाठाकडे वळलेली आहेत.
नाही
मग जर ते महाविकास आघाडीमध्ये जर प्रयत्न करत असतील तर तुमची भूमिका काय असणार आहे?
जर ते उद्धव साहेब जे आदेश देणार त्या आदेशात आम्ही पालन करणार ना, ते वरिष्ठ ठरवणार आहेत,
पण शिवसैनिक कुठेतरी नाराज होतील ना इथे.
तो विषय उद्धव साहेब समजून घेतील ना.
त्याच्यावर मी बोलणं, मी एवढा मोठा नाही आहे की त्या विषयावरती मला बोलण्याचा अधिकार.
नाही, पण पालघर लोकसभा संघटक तुम्ही आहेत, तुम्ही
ते चर्चा होणार आहे ना. आम्हाला उद्धव साहेबांचा जो आदेश असेल, वसई नालासोपारा, वसई नालासोपारा, बोईसर किंवा पालघर हा महत्वाचा विषय आहे ना. महाराष्ट्रात आम्हाला सत्ता आणायची आहे, महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात आली पाहिजे.
मग असं झालं तर तुम्हाला एका मंचावरती ज्या हितेंद्र ठाकूरच्या विरोधात तुम्ही बोलत होतात त्या हितेंद्र ठाकूरची तुम्हाला स्तुती करायला लागणार एका मंचावरती.
मग त्याच्यासाठी ऐका ना, त्याच्यासाठी वरिष्ठ नाही ना, वरिष्ठांचा आदेश असेल तसं आम्ही काम करणार ना. पूर्वी आम्ही काँग्रेसच्या विरोधात होते, आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधात होते, आता युती झाली तर आम्ही एकत्र येऊन काम केलं. उद्धव साहेब जो आदेश देतो त्या आदेशाचं आम्हाला काम करायचं, पालन करायचं आहे, बाकी आमचा विषय नाही.
म्हणजे तसा जर निर्णय आला तर तुमची पूर्ण तयारी करून ठेवली.
उद्धव साहेबांनी आदेश दिला तर आम्ही ते काम करणार. मग त्यांचा जो आदेश असेल त्या आदेशाचं पालन करावं लागेल. ज्या पक्षात आम्ही काम करतो आणि पक्षाचे जे प्रमुख जे ज्या पद्धतीने काम करायला सांगते त्या पद्धतीने काम करायचं आहे. आम्हाला काही त्यांच्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही. आम्हाला उद्धव साहेबांचा जो आदेश येणार त्या पद्धतीने आम्ही काम करणार.
धन्यवाद मामा. तर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये उबाठा गटाची काय भूमिका असणार हे जाणून घेण्यासाठी आपण आज पालघर लोकसभा संघटक शिवसेनेचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांचं मत जाणून घेतलं. तर्क वितर्क अनेक आहेत. मग महाविकास आघाडीमध्ये जर Hitendra Thakur आले तर वसईची जागा कोणाला मिळणार, नालासोपारामध्ये चेहरा कोण असणार आहे, बोईसरमध्ये चेहरा कोण असणार आहे, चर्चा अनेक आहे. उत्तर कालांतराने आपल्याला मिळेलच, परंतु कुठे ना कुठेतरी धनंजय गावडे हे उबाठा गटामध्ये येणार आहेत अशी देखील चर्चा आपल्याला पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वीच बहुजन विकास आघाडीचे राजू पाटील यांनी निरंजन डावखरे यांना पाठिंबा दिला, याचा अर्थ नेमकं काय काढ, परंतु कुठे ना कुठेतरी विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडी एकटी लढेल अशी चिन्ह आता दिसत नाही. मग बहुजन विकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये येईल किंवा एनडीए मध्ये जाईल, दोघांपैकी एका कोणाबरोबर तरी बहुजन विकास आघाडीला हात मिळवणी करावीच लागणार. बहुजन विकास आघाडीने जर महाविकास आघाडीशी हात मिळवणी केली तर शिवसैनिकाची भूमिका काय असणार? जे शिवसैनिक कालांतराने पूर्वीपासूनच Hitendra Thakur त्यांच्या पक्षाशी दोन हात करतात त्यांचं काय होईल? प्रश्न अनेक आहेत, उत्तर कालांतरानेच मिळेल. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.